सर्वांना नमस्कार. मी कांचन सुनील मून घेऊन आले माझी स्वरचित रचना कुतूहल. कुतूहल काय असतं? कुतूहल काय असतं? कुतूहल असतं तुला आणि मला, या भूतलावरील प्रत्येक व्यक्तीला. अनेक प्रश्न, अनेक शंका, आवड नि प्रेम. अनेक शंका, अन अनेक प्रश्न, आवड नि प्रेम या साऱ्यांचाच जणू असतो मेळ. कुतूहल हे असंच असतं, कुतूहल हे असंच असतं. कुतूहल म्हणजे आणखी काय असतं? एकमेकांच्या अनुभवांची देवाणघेवाण असतं. एकमेकांच्या अनुभवांची देवाणघेवाण असतं. त्यातूनच मिळालेल्या प्रेरणेचे स्थान असतं. त्यातूनच मिळालेल्या प्रेरणेचे स्थान असतं. कुतूहल असतं जिथं, कुतूहल असतं जिथं, जिज्ञासेने जिज्ञासाने भरलेली खाण असते तिथं, जिज्ञासाने भरलेली खाण असते तिथं, ज्ञानाचा सागर ज्ञानाचा सागरही मिळतो तिथंच, ज्ञानाचा सागरही मिळतो तिथंच. कुतूहल असतं, कुतूहल असंच असतं जीवनाच्या रंगमंचावर अंतर्मनाचा आढावा घेत, जीवनाच्या रंगमंचावर अंतर्मनाचा आढावा घेत नि आपल्याच अस्तित्वाची जाणीव आपल्याला देत, आपल्याच अस्तित्वाची जाणीव आपल्याला देतं. कुतूहल हे असंच असतं. जीवनाच्या वळणावर पडलेलं कोडं असतं. कुतूहल हे असंच असतं. जीवनाच्या वळणावर पडलेलं कोडं असतं. कुतूहलानेच जणू ते सोडवलेलं असतं. कुतूहलानेच जणू ते सोडवलेलं असतं. कुतूहल हे असंच असतं जे तुला आणि मला असतं, या भूतलावरील प्रत्येक व्यक्तीला असतं, या भूतलावरील प्रत्येक व्यक्तीला असतं. धन्यवाद.